आजच्या आधुनिक जगात मुले मोबाईल फोन, TV आणि कम्प्युटरमध्ये व्यस्त आहेत आणि शारीरिक हालचालींना आजकाल कोणीही महत्त्व देत नाही. अशा परिस्थितीत मुलांना खेळाची उपयोगिता सांगणे हे ज्येष्ठांचे कर्तव्य आहे. क्रिकेट हा खेळ शिस्त, जिद्द, एकाग्रता, सांघिक भावना आणि संयमाचा खेळ आहे, असे प्रतिपादन समाजसेविका आभा करण परोपटे यांनी बाभुळगाव तालुक्यातील उमरडा या ठिकाणी क्रिकेट सामन्यांच्या उद्घाटन प्रसंगी युवकांना मार्गदर्शन करताना व्यक्त केले आहे.
बाभुळगाव तालुक्यातील उमरी उमरडा या ठिकाणी बिरसा मुंडा क्रिकेट क्लबच्या वतीने टेनिस बॉल क्रिकेटचे खुले सामने जाजू स्टेडियम उमरडा या ठिकाणी आयोजित करण्यात आले आहेत. या सामन्यांचे उद्घाटन दिनांक 19 जानेवारी रोजी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते जल्लोषात करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित सामाजिक कार्यकर्त्या आभा करण परोपटे यांनी या सामन्यात 20,000 रुपयांचे द्वितीय बक्षीस दिले आहे. तालुक्यातील युवक खेळाडूंना मार्गदर्शन करताना परोपटे यांनी सांगितले की खेळामुळे एकाग्रता आणि सहकार्याची भावना विकसित होत असते. निरोगी व्यक्ती किंवा खेळाडू हे निरोगी समाज घडवीत असतात आणि निरोगी समाज निरोगी देश बनवतो. त्यासाठी पालकांनी मुलांमधील कलागुण ओळखून त्यांना खेळात सक्रिय होण्यासाठी प्रोत्साहन द्यावे, जेणेकरून तरुण पिढी खेळात नाव कमवून चांगले करिअर करू शकेल आणि देशाचे नाव मोठे करू शकेल, असे मोलाचे मार्गदर्शन आभा परोपटे यांनी केले. यावेळी समाजसेविका आभा करण परोपटे यांनी समाज कार्याच्या माध्यमातून तालुक्यात उत्कृष्ट काम केल्याबद्दल त्यांचे कौतुक करत उमरडा येथील महिलांनी उत्साहात शाल श्रीफळ देऊन सन्मान आणि सत्कार केला. यावेळी आभा परोपटे यांनी महिलांचे आभार मानले. प्रतिनिधी सरफराज पठाण, NTV news Marathi, Babhulgaon, Yavatmal.